आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Navi Mumbai महानगरपालिका आणि नवी मुंबई परिवहन सेवेमधील कंत्राटी, ठोक, रोजंदारी आणि करार तत्वावरील कर्मचाऱ्यांना वेतनवाढ मिळण्याचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. श्रमिक सेनेच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे शासनाने वेतनवाढीच्या अधिसूचनेचा मसुदा 6 मार्च 2025 रोजी जाहीर केला. या कामगार हिताय निर्णयासाठी श्रमिक सेनेचे अध्यक्ष तथा माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कामगार मंत्री आकाश फुंडकर आणि कंत्राटी कामगारांच्या वेतनवाढीविषयी शासन स्तरावर पाठपुरावा करणारे वनमंत्री गणेश नाईक यांचे प्रत्यक्ष भेटून राज्यभरातील कंत्राटी कामगारांच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. श्रमिक सेनेच्या प्रयत्नांमुळे न केवळ नवी मुंबई महानगरपालिका आणि परिवहन सेवेतील हजारो कामगारांना मोठा दिलासा मिळणार आहे, तर या निर्णयाचा राज्यभरातील अ, ब, क, ड आणि उर्वरित भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांमधील लाखो कंत्राटी कामगारांना लाभ होणार आहे. असे असले तरी कंत्राटी कामगारांना अधिक वेतनवाढ देण्याची मागणी डॉक्टर संजीव नाईक यांनी केली आहे. वाढणारी महागाई पाहता प्रत्येक वर्षी नियमितपणे वेतनात वाढ व्हायला हवी, अशी मागणी त्यांनी केली. संजीव नाईक यांच्या श्रमिक सेनेने हा प्रश्न मांडला होता. राज्यातील लाखो कामगारांचा हा प्रश्न आहे, त्यासाठी मसुदा जाहीर केला असल्याची माहिती कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी दिली. 2 महिन्यात सूचना व हरकती आल्यावर आम्ही तात्काळ निर्णय घेणार आहोत. महायुती सरकारने गतिमान सरकार म्हणून काम करण्याचा निश्चय केला आहे. कामगारांच्या जीवनात यापुढे मोठा बदल दिसेल, असेही आकाश फुंडकर म्हणाले. राज्यभरातील लाखो कंत्राटी कामगारांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. किमान वेतन कायद्याअंतर्गत मसुदा जाहीर झाला. कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी मसुदा जाहीर केला आहे. कंत्राटी कामगारांना समान कामास समान वेतन देण्याचा हा मसुदा आहे. श्रमिक सेनेचे अध्यक्ष संजीव नाईक यांनी याबाबतची मागणी केली. 2 महिन्यात सूचना व हरकती सादर कराव्या लागणार आहेत. सूचना व हरकतीनंतर मसुद्याला कायद्याचे स्वरूप मिळणार आहे. सर्व महानगरपालिका, नगर परिषद आणि इतर आस्थापनांवरील कामगारांना याचा फायदा होणार आहे.